भक्तश्रेष्ठ अर्जुनाचा प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्णाला हसू फुटले. तो म्हणाला, पार्था, तुझे हे जे विचारणे आहे ते मला नवलाईचे वाटते. या जगात सर्वत्र अद्वैत नांदत असताना इथे कोणाला कोण काय देणार? प्रबळ अशा अज्ञानाने माणूस जेव्हा अविवेकाच्या शय्येवर निद्रिस्त होतो तेव्हा त्या निद्रावस्थेत त्याला जन्ममृत्यूची दुःस्वप्ने पडतात. परंतु जेव्हा जाग येते तेव्हा त्याच्या लक्षात येते की पाहिलेले सर्व खोटेच होते. त्या क्षणी त्याला त्याच्या अस्तित्वाची जाणीव होते. हा आत्मबोध त्याचा त्याच्यापाशीच असतो. पार्था, तू या निमित्ताने एकच लक्षात घे की आपण नसत्या देहभावनेने जगत राहतो तेव्हा आपला घातच होतो. तव हासोनी श्रीकृष्ण म्हणे, तुझे नवल नाहे बोलणे, कवणासी काय दीजेल कवणे, येथ अद्वैती ये. पै व्यामोहाचिया शेजे, बळिया अविद्या निद्रितु होईजे, ते वेळी दुःस्वप्न हा भोगिजे जन्ममृत्यूंचा. पाठी अवसात ये चेवो, तै ते अवघेची होय वावो, ऐसा उपजे नित्य सद्भावो, तोही आपण पाची. म्हणून आपणची आपण पेया, घातु कीज तू असे धनंजया, चित्त देऊनी नाथिलिया देहाभिमाना. आपल्या प्रत्येकापाशी देहाहंकार नांदत असतो. त्याचा विवेकाने त्याग केला पाहिजे. एकदा का देहाचा अहंकार संपुष्टात आला की मग स्वतः सिद्ध असलेले आपण ब्रह्मरूप होऊन जातो. त्यातच आपले कल्याण साधले जाते. एरवी तुला सांगतो की शरीराच्या ठिकाणी आत्मा या बुद्धीने जो जगतो तो कोशातल्या क्षुद्र किड्याप्रमाणे आपला आपणच वैरी होतो. जो मूलतः दुर्दैवी आहे तो ऐन लाभाच्या वेळी आपले डोळे मिटून घेतो. त्याला जणू आंधळेपणाचे डोहाळे लागतात. किंवा एखादा भ्रमिष्ट मी पूर्वीचा जो होतो तो आता नाही, कारण मी चोरीस गेलो असे म्हणतो आणि बडबड करतो. वास्तविक तो जो होता तो आजही आहे, परंतु बुद्धी चळते. पार्था, मला तू सांग, स्वप्नात घाव बसला म्हणून कोणी मरतो का रे? हा विचारून अहंकारू सांडिजे, मग असतीच वस्तू होईजे, तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली. एरवी कोश कीटकाचिया परी, आपण पया आपण वैरी, जो आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. कैसे प्राप्तीचिये वेळे, निदैवा आंधळेपणाचे डोहळे, की असते आपुले डोळे.
आपण झाकी. का कवण एकु भ्रमलेपणे, मी तो नव्हे गा चोरलो म्हणे, ऐसा नाथिला छंदु अंतःकरणे घेऊन टाके. एरवी होय तोची आहे, परिकाई कीजे बुद्धी तैशी नोहे, देखा स्वप्नींचे निघाये की मरे साचे. पोपटाला पकडण्यासाठी पारधी एक पोकळ नळी दोरीमध्ये ओवून टांगून ठेवतो. पोपट नळीवर येऊन बसतो. नळी पोकळ असल्यामुळे पोपटाच्या भाराने चटकन स्वतःभोवती फिरते. तो क्षण खरे तर पोपटाने उडून जाण्याचा असतो, परंतु नळीला सोडले तर आपण धपकन खाली पडू म्हणून पोपट त्या नळीला घट्ट धरून ठेवतो. पोपट सावध होतो, मान वेळावतो, आपली छाती आवळून घेतो आणि अधिकच घट्ट धरून ठेवतो. तो स्वतःशीच म्हणू लागतो की मी नळीला जखडलो. विपरीत कल्पना करून स्वतःच त्यात अडकून पायांनी नळी अधिकच आवळून धरतो. पार्था, तुझ्या आता लक्षात आले असेल की त्या नळीत निष्कारण गुंतलेल्या पोपटाला कुणी जखडून ठेवलेले नव्हते. त्याला अर्धा तोडून नेला असता तरी तो नळी सोडणार नव्हता. ज्या देहाभिमानाने या जन्ममृत्यूरूपी चक्रात स्वतःला अडकवून घेतले तो जीव त्या पोपटासारखा स्वतःमध्ये अडकून पडतो आणि स्वतःच स्वतःचा शत्रू होतो. याहून दुसरा जो आत्मज्ञानी, त्याच्या मनात देहाहंकार नसतो. तो देहाच्या साक्षीने न जगता आत्म्याच्या साक्षीने जगतो. जैसी ते शुकाचेनी आंग भारे, नळिका भोविन्नली एरी मोहरे, तरी तेणे उडावे परिनपुरे मनशंका. वायाची मानपिळी अटुवे हिये आवळी, टिटांतु नळी धरुनी ठाके. म्हणे बांधला मी फुडा, ऐसिया भावनेचिया पडे खोडा, की मोकळिया पायांचा चवडा गोवी अधिके. ऐसा काजे वीण आतुडला, तो सांगपा काय आणिके बांधिला, मग नोसंडी जरी नेला तोडून अर्धा. म्हणून आपण पेया आपणची रिपू, जेणे वाढविला हा संकल्पू, येर स्वयंबुद्धी म्हणे बापू, जो नाथिले नेघे. ज्याने आपल्या चंचल मनावर विजय मिळवून त्याला आपल्या ताब्यात पूर्णपणे ठेवले आहे, ज्याच्या विषयवासना संपलेल्या आहेत, अशा स्थिरचित्त पुरुषापासून परमात्मा दूर नसतो. तो परमात्मा त्या पुरुषापाशीच नांदत असतो.
खाणीतल्या सोन्यामध्ये हीण असते. ते हीण एकदा का सोने तापून काढून टाकले की चोख सोने हाती येते. त्याप्रमाणे देहाचा अहंकार म्हणजेच मीपणाने जगणे संपुष्टात आले की जीवामधला नित्य स्वरूपातला ब्रह्मभाव आपोआप प्राप्त होतो. घटाचा आकार नाहीसा झाला की घटातल्या पोकळीला वरल्या महदकाशात मिसळून जाण्यासाठी दूर कुठे जावे लागत नाही. त्याप्रमाणे हा देहापाशी नांदणारा अहंकार एकदा का समूळ नष्ट झाला की परमात्मरूप होण्यासाठी देहाला वेगळे काही करावे लागत नाही. कारण प्रत्येक माणूस मूळ परमात्म स्वरूपच असतो. अहंकार नाहीसा झाला की तो पुरुष शुद्ध परमात्म रूपात प्रकट होतो. एकदा का परमात्म रूपाशी गाठ पडली की हे शीत, हे उष्ण, ही जाणीव किंवा हे सुख आणि हे दुःख ही निवड हे संपते. मानापमानाची त्याची भाषा संपुष्टात येते. ज्या मार्गाने सूर्य जातो तेवढे विश्व प्रकाशमान होते, तेजोमय होते. त्याप्रमाणे ज्याला आत्मज्ञान प्राप्त झाले तो मूळ सहजावस्था प्राप्त करतो. त्याच्या ठाई वस्तुभेद मग उरतच नाही. पावसाळी मेघातून सुटलेल्या धारा समुद्रावर कोसळतात, परंतु त्या कधी समुद्राला ज्याप्रमाणे खुपत नाहीत त्याप्रमाणे योगारूढ पुरुषाला शुभाशुभ द्वंद्व स्पर्श करीत नाहीत. तया स्वांतःकरण जिता सकळ कामोपशांता परमात्मा परवता दुरी नाही. जैसा किडाळाचा दोषु जाये तरी पंधरे तेची होये, तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. हा घटाकारू जैसा निमालिया तया अवकाशा, नलगे मिळो जाणे आकाशा आनाठाया. तैसा देहाहंकारू नाथिला हा समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचला आधींची आहे. आता शीतोष्णाचिया वाहणी तेथ सुखदुःखाची कडसणी, इयेन समाती काही बोलणी मानापमानाची. जे जया वाटा सूर्यु जाये तेव ते तेजाचे विश्व होये, तैसे तया पावे ते आहे तोची म्हणवनी. देखे मेघौनी सुटती धारा तियान रूपती जैसिया सागरा, तैशी शुभाशुभे योगीश्वरा नभती आने. मुळात भास असणारा परंतु ज्ञानेंद्रियांनी अनुभवता येणारा हा जो दृश्य वैश्विक पसार आहे त्याचा विचार करू जाता तो आभास आहे याची जाणीव फक्त ज्ञानी पुरुषाला होते. तेव्हा त्याच्या लक्षात येते की ते ज्ञान म्हणजे तो स्वतःच आहे.
मनातले द्वैत संपल्यामुळे हे आत्मस्वरूप सर्वव्यापी आहे की स्थलकालाने ते मर्यादित आहे, ही चर्चा त्याच्या लेखी संपुष्टात येते. पार्था, ज्याने आपल्या मनासहित सर्व इंद्रियांवर विजय मिळवला आहे तो देहधारी असूनही तुलना करता तो परब्रह्माशीच फक्त तोलला जातो. जितेंद्रिय असलेला हा योगारूढ पुरुष लहान थोर हा भेद चुकूनही मानत नाही, कारण हा भेद त्याच्या मनातच कधी उमटत नाही. त्याची दृष्टी आणि वृत्ती एवढी समत्वाला पोहोचलेली असते की मेरू पर्वता एवढा सोन्याचा ढीग आणि मातीचे लहानसे ढेकूळ त्याला सारखेच वाटते. पृथ्वीशी तुलना करता जे तिच्याहून अमूल्य ठरेल असे रत्न जो एखादा लहानसा दगड मानतो त्याची बुद्धी समत्वाला पोहोचलेली असते, तो इतका निस्पृह असतो, समबुद्धी असतो. जो हा विज्ञानात्मकु भावो तया विवरिता जाहला वावो, मग लागला जव पाहो तव ज्ञान ते तोची. आता व्यापको की एकदेशी हे उहापोही जे ऐसी, ते करावी ठेली आपैशी दुजे नवीन. ऐसा शरीरीची परिकौतुके परब्रह्माचे निपाडे तुके, जेणे जिंतली एके इंद्रिये गा. तो जितेंद्रियु सहजे तोची योग युक्त म्हणजे, जेणे साने थोर नेणिजे कवणे काळी. देखे सोनियाचे निखळ मेरू येसणे ढिसाळ, आणि मातियेचे डिखळ सरिसेची मानी. पाहता पृथ्वीचे मोल थोडे ऐसे अनर्घ्य रत्न चोखडे, देखे दगडाचे निपाडे निचाडू ऐसा. ज्यांची बुद्धी समत्वाला पोहोचलेली असते अशा योगी पुरुषांच्या ठाई हा जवळचा आप्त आणि हा शत्रू, हा उदास आणि हा मित्र अशी भेदभावाची विचित्र कल्पना कुठून असणार? हे संपूर्ण विश्व मीच आहे अशी ज्याला ज्ञानजाणीव झाली त्याला हा माझा भाऊ किंवा हा माझा शत्रू हा भाव नसतो. अशा श्रेष्ठ योगी पुरुषांचा द्वेष तरी कोण करणार? त्यांच्या दृष्टीने हा अधम हा उत्तम हा भाव कधीतरी संभवेल का? परिसाच्या कसोटीवर सोन्याचे चांगले आणि वाईट प्रकार कधीतरी संभवतील काय? ज्याप्रमाणे परीस लोखंडाचे शुद्ध सोन्यात रूपांतर करतो तशी ज्ञानबुद्धी चराचर सृष्टीमध्ये साम्य अनुभवते. योगी पुरुष सर्वत्र सारखेपणाने पाहतो. विश्वातली संपूर्ण जीवसृष्टी वेगवेगळ्या आकारात प्रकट झालेली असली तरी ते परब्रह्मरूपी एकाच सोन्याचे सुंदर अलंकार आहेत हे तू विसरू नकोस. असे हे शुद्ध ज्ञान योगी पुरुषांच्या ठाई प्रकट झाल्यामुळे आकार विविधतेने नटलेल्या या सृष्टीने ते कधी फसवले जात नाहीत.
तेथ सरहद आणि शत्रू का उदासू आणि मित्रू, हा भावभेद विचित्रू कल्पू कैचा. तया बंधू कोण का ह्याचा, द्वेषिया कवण तयाचा, मीची विश्व ऐसा जयाचा बोधू जाहला. मग तयाचिये दिठी अधमोत्तम असे किरीटी, काय परिसाचिया कसवटी वानिया कीजे. ते जैशी निर्वाण सुवर्णुची करी, तैसी जयाची बुद्धी चराचरी, होय साम्याची उजरी निरंतर. जे ते विश्वाळंकाराचे विसुरे, जरी आहाती आनाने आकारे, तरी घडले एकेंची भांगारे परब्रह्मे. ऐसे जाणणे जे बरवे, ते फावले तया आघवे, म्हणून आहाच वाहाचे न झकवे, येणे आकार चित्रे.